तुम्ही काय काय बघणार आहात? तुम्ही मुलांशी बोलणार आहात, तुम्ही पालकांशी बोलणार आहात, तुम्ही शिक्षकांशी बोलणार आहात,
आम्ही सगळ्या सगळ्या स्टेक होल्डर्स बरोबर बोलणार आहोत आम्ही, राजकारणी लोक धरून सगळ्यांची सगळ्यांची आमचा प्रयत्न तर असा आहे की सगळ्या राजकीय नेत्यांशी बोलायचं, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, इतरांची, ज्यांना आणि ज्या मराठी भाषेच्या अभ्यासाची जी अनेक केंद्र आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांची, ज्यांनी विरोध केला त्यांच्याशी सुद्धा, त्यांची बाजू आम्हाला समजावून घ्यायची आहे.
सगळ्या त्यांच्याशी पण बोलणार आहात.
आणि त्यानंतर मुंबई आणि महाराष्ट्रातल्या पाच सहा ठिकाणी पूर्ण एक दिवसभर आम्ही जाऊन, आता आम्ही सुरुवातीला एक वेबसाईट तयार करणार आहोत, म्हणजे हे सगळं माझ्या डोक्यात आहे अजून, ते प्रत्यक्षात यायचं आहे, कारण समितीच फॉर्म व्हायची आहे. एक वेबसाईट तयार तयार करून लोकांच्या निवेदनं तिथे मागवून घ्यायची आणि त्यातूनही अनेक ठिकाणी जाऊन दिवसभर आमची समिती लोकांना भेटणार आहे आणि या विषयातले ज्याला स्टेक होल्डर म्हणतात त्या सगळ्या स्टेक होल्डरशी आम्ही चर्चा करणार आहोत. त्यामध्ये वेगवेगळ्या विषयांचे तज्ज्ञ असतील, सर्वसामान्य माणसं किंवा वेगवेगळ्या शिक्षकांच्या संघटना, प्राथमिक शिक्षकांच्या संघटना, पालकांच्या संघटना यांचे प्रतिनिधी, या सगळ्यांशी बोलून आम्ही त्यातनं निष्कर्षाप्रत यायचा प्रयत्न करणार आहोत.